त्यामुळं हा फॅशन शो काढण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येतोय आणि राज ठाकरे नावाचे पाहुणे कलाकार या फॅशन शोमध्ये यांनी आयात केले, त्या पिक्चरमध्ये त्यांनी आयात केले.
भाजपाकडून देखील आहे तो मूक मोर्चा आहे तो काढण्यात येतो आणि पाहायला मिळतोय. गिरगाव चौपाटीवर खरं तर हा मूक मोर्चा होताना पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी देखील आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. बंद झाली मतचोरी म्हणून आरडाओरडा सुरू झाली अशा पद्धतीचे पोस्टर आहे ते देखील हातात पाहायला मिळतात. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये आहे ते मतदान यादी बरोबर होती, पण विधानसभेत यादी खराब झाली अशा पद्धतीचा देखील आहे ते पोस्टरबाजी आहे ते हातामध्ये घेऊन वेगवेगळ्या पद्धतीचे हे सगळे पोस्टर या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. मोठ्या संख्येने सगळे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. नवनाथजी, काय सांगाल, मोठ्या संख्येने सगळे जण या ठिकाणी जमा झालेले आहेत, काय नेमकं उत्तर तुम्ही देणार आहेत मोर्चातून?
खरं तर महाविकास आघाडीचा हा मोर्चा नाही तर हा फ्लॉप शो आहे. फॅशन स्ट्रीटवरून काय निघतं तर फॅशन शोच निघतो, त्यामुळं हा फॅशन शो काढण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येतोय आणि राज ठाकरे नावाचे पाहुणे कलाकार या फॅशन शोमध्ये यांनी आयात केले, त्या पिक्चरमध्ये त्यांनी आयात केले. राज ठाकरेंकडे बघून गर्दी जमेल, मतं मिळतील असं त्यांना वाटत असेल तर तसं अजिबात होणार नाही. लोकांचा भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊंवर विश्वास आहे. लोकसभेला 48 पैकी 30 जागा जिंकल्या, त्यावेळेला त्यांना कुठे EVM बद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं, त्यावेळेला मतदार यादीवर प्रश्नचिन्ह नव्हतं. प्रत्येक पक्षाचा बूथ एजंट प्रत्येक बूथवर असतो, तर या 6 महिन्यामध्ये कोणीही बूथ प्रमुखाने ऑब्जेक्शन घेतलं नाही, पोलिंग एजंटनी ऑब्जेक्शन घेतलं नाही आणि आता पराभव समोर दिसत असल्यामुळं नौटंकी करण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते करतायत. परंतु राज ठाकरेंना तुम्ही पाहुणा कलाकार म्हणून बोलवलं असलं तरी हा चित्रपट फ्लॉप करण्याचं काम
चित्रपट फ्लॉप होणार आहे, त्यासाठीच कुठेतरी पाहुणा कलाकार राज ठाकरे यांना बोलवलेला आहे. सगळे भाजपचे आमदार देखील आहेत ते या ठिकाणी आलेले आहे. जिंकली ती लोकशाही अशा पद्धतीचे देखील आहे ते पोस्टर आहे ते या ठिकाणी हातामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे. खरं तर लोकसभेच्या वेळेस ज्यावेळेस विजय मिळवला होता त्यावेळेस खरं तर EVM वर कुठला प्रश्नचिन्ह नव्हता का अशा पद्धतीचे देखील पोस्टर या ठिकाणी पाहायला मिळतात. अशा पद्धतीने भाजपने मोठ्या संख्येने आहे ते पराभव आहे ची कारणं आतापासून आहेत ती शोधली जात आहेत आणि यासाठीच खरं तर हा मोर्चा आहे. अशा पद्धतीचे देखील आहे ते पोस्टर या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे आज जो महाविकास आघाडीचा मोर्चा आहे त्यालाच हे कुठेतरी प्रत्युत्तर देताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ राकेश गणेश कोडे, सामटी मराठी, मुंबई.